श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्यापि आमच्या श्राव्यकथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वेळोवेळी नोटिफिकेशन्स येण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. आता मी सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे फाशी जाणारी चंद्रकोर. श्रोते हो, या कथेचा भाग पहिला. डिटेक्शन क्राईम ब्रांच CID म्हणजे एक अजब स्थळ होतं. रोज कोणतं ना कोणतं तरी गंभीर प्रकरण या ऑफिसात आलं नाही असा एकही दिवस जात नव्हता. सबंध मुंबई शहरातील गुन्ह्यांची, विशेषतः गंभीर गुन्ह्यांची नोंद या ऑफिसात होत होती. खून, दरोडा, घरफोडी, हाणामारी, पळवापळवी असं एखादं प्रकरण या ऑफिसात दाखल झालं नाही तर त्या ऑफिसात काम करणारे अधिकारी तर सोडाच, पण बहुधा त्या ऑफिसच्या इमारतीलाही नवल वाटत असावं. रोज सकाळी ऑफिसात आल्यानंतर फ्लाईंग स्क्वॉडने आदल्या रात्री धरून आणलेल्या सस्पेक्ट आणि वॉन्टेड आरोपींची चौकशी करून इन्स्पेक्टर जयकर दिवसभराच्या कामाकडे वळत असत. पण तो दिवस आणि ती वेळ काही वेगळीच होती. आदल्या रात्री कोणत्याही गंभीर गुन्ह्यांची नोंद CID ऑफिसात झाली नव्हती. जयकरांनी स्वतःशीच आश्चर्य व्यक्त केलं आणि आजही काही होऊ नये असं मनाशीच म्हणत त्यांनी सब इन्स्पेक्टर कामतांनी पुढे केलेले कागद चाळण्यास सुरुवात केली. कामत समोरच बसले होते, शेजारी कांबळे हवालदार उभे होते. तेवढ्यात फोन खणखणला. रिसिव्हर उचलून जयकर म्हणाले, hello, inspector Jayakar here. Good morning Jayakar साहेब. फोनवर कोणी पुरुष बोलत होता. मला आपल्याला एक बातमी द्यायची आहे. बोला, आपलं नाव काय? मी आपणास माझं नाव सांगू इच्छित नाही. तर मी तुमचं बोलणं गंभीरपणे ऐकेन असं समजू नका. ते तुम्ही तुमचं पहा. ठीक आहे, पण तुम्ही आता कुठून बोलत आहात? बोलता बोलता जयकरांनी त्यांच्या टेबलचा खण उघडला आणि त्या खणात असणारा टेप रेकॉर्डर सुरू केला. जयकरांच्या टेबलवर एकूण 3 टेलिफोन होते. यापैकी 2 टेलिफोन पोलीस सेक्शनला जोडले होते, तर एक थेट फोन होता. जयकरांच्या टेबलवर एकूण 3 फोन होते. यापैकी 2 फोन पोलीस सेक्शनला जोडले होते, तर एक थेट फोन होता. हा फोन टेलिफोन एक्सचेंजला जोडलेला नव्हता. या फोनचं कनेक्शन खणातील टेप रेकॉर्डरला जोडण्यात आले होते. मी कुठून बोलतोय तेही मी तुम्हाला सांगू इच्छित नाही, पण मी सांगतो त्या पत्त्यावर गेलात तर तुमच्या लौकिकात अधिक भर पडेल.
हे पहा, माझा किती लौकिक आहे हे मला माहीत नाही, पण जो काही असेल तो आणखीन वाढावा आणि तोही एक निनावी माणूस देत असलेल्या माहितीमुळे अशी माझी अजिबात इच्छा नाही. जयकर साहेब, काय करायचं ते तुम्ही ठरवा, पण मी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी देणार आहे. म्हणजेच मला तुम्हाला मदत करायची आहे. त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जयकरांनी बोलण्याचा स्वर बदलला. पण जर तुम्हाला मला काही मदत करायची आहे तर मग तुम्ही मला तुमचं नाव का सांगत नाही? तुम्ही कुठून बोलताय ते का सांगत नाही? मी तुम्हाला देत असलेली बातमी खरी आहे. प्रकरण गंभीर आहे. त्या पत्त्यावर नागपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी गेल्यानंतर ते नंतर तुम्हाला त्या घटनेची बातमी कळवतीलच. फरक एवढाच आहे की ती बातमी मी तुम्हाला अगोदर कळवत आहे. हां, क्षणभर विचारमग्न होत जयकर पुढे म्हणाले, ठीक आहे, काय आहे तुमची बातमी? पत्ता लिहून घ्या. सुरतवाला बिल्डिंग, तळमजला, उजव्या हाताची पहिली खोली. जयकर साहेब, या खोलीत कोण राहतं ते मला माहीत नाही, पण आपण ताबडतोब या पत्त्यावर पोहोचा. त्या खोलीची झडती घ्या. तिथे तुम्हाला हमखास एक गंभीर प्रकरण आढळेल. हे प्रकरण कशा प्रकारचं असेल? जयकरांनी विचारले. पण हे विचारताना जयकर गंभीर झाले होते. अत्यंत लक्षपूर्वक ते फोनवरचं बोलणं ऐकत होते. तेही मी आपणास सांगू शकत नाही. मी आता फोन बंद करतो. ठीक आहे, मी 5 मिनिटातच ऑफिसमधून बाहेर पडतो. Best of luck. Hello hello. पण फोन बंद झाला होता. जयकरांनी रिसिव्हर खाली ठेवला, टेप रेकॉर्डर बंद केला आणि कामत कांबळेंकडे पाहत ते म्हणाले, कोणीतरी इन्फॉर्मेशन देतोय पण नाव पत्ता सांगत नाही, कुठून बोलतोय तेही सांगत नाही. साहेब, खबर काय आहे? कांबळेंनी उत्सुकतेने विचारले. तेही सांगत नाही, पण काहीतरी सिरियस मॅटर आहे असं म्हणतो. सुरतवाला चाळ, बेलासिस रोड. साहेब, मी जाऊन येऊ? नको, जयकर चटकन म्हणाले. आपली इथली कामं सोडून तिथं कशाला जायचं? शिवाय बातमी काय ते माहीत नाही, खरी की खोटी तेही माहीत नाही. पण सर, कामत म्हणाले, एखाद्याला आपलं नाव गुप्त ठेवायचं असेल तर? त्यानं मला खरं किंवा खोटं नाव सांगितलं असतं तरी चाललं असतं, पण काहीतरी नाव सांगायला हवं होतं. पण साहेब, फोनवरच्या खबरीनेही आम्ही केसेस डिटेक्ट केले आहेत. बरोबर आहे हवालदार, पण फोनवर बातमी देणारे तुम्हाला नंतर भेटले आहेत का? हा जो कोणी माणूस आहे त्याला जर खरोखरच आपल्याला काही मदत करायची असेल तर तो इथे आपल्याला येऊन भेटला असता. मी तुम्हाला खबर देतो पण मला मध्ये आणू नका असं आपल्याला म्हणाला असता. आपण त्याचं ऐकलंही असतं. पण सर, समजा बेलासिस रोडवर तसंच काही घडलं असेल तर? तर काय फरक पडणार आहे? तिथे जर काही घडलं तर नागपाडावाले तिथे जातीलच आणि सिरियस मॅटर असेल तर ते आपल्याला कळवतीलच. बोलता बोलता जयकर एकदम थांबले आणि क्षणभर विचारात पडले. त्यांचं विचारचक्र वेगळ्या दिशेने फिरू लागलं. नंतर कामत कांबळेंना उद्देशून ते म्हणाले, आपण जरा लक्षपूर्वक टेप रेकॉर्डर ऐकूया. जयकरांनी टेप रेकॉर्डर सुरू केला. टेप केलेलं संभाषण ऐकू येऊ लागलं.
आता ते तिघंही अत्यंत काळजीपूर्वक संभाषण ऐकू लागले. थोड्या वेळाने जयकरांनी टेप रेकॉर्डर बंद केला, परंतु कांबळे हवालदारांच्या आग्रहावरून पुन्हा सुरू केला. कांबळे लक्षपूर्वक ऐकत होते. नंतर कांबळे स्वतःशीच विचार करीत म्हणाले, साहेब, एक गोष्ट नक्की आहे की हा फोन पब्लिक बॉक्समधून केलेला नाही, प्रायव्हेट फोन वापरला आहे. बरोबर आहे तुमचं म्हणणं हवालदार. हे संभाषण ऐकून मला एकूण तीन गोष्टी समजल्या. म्हणजे हा जो कोण बोलतोय तो सुस्पष्ट मराठी बोलतोय, तुम्हीच्या ठिकाणी आपण शब्द वापरतोय, म्हणजे याला कोणाबरोबर कसं बोलायचं ते समजतंय. हा चांगला सुशिक्षित महाराष्ट्रीयन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा काय बोलतो ते ऐका. जयकरांनी पुन्हा टेप रेकॉर्डर सुरू केला. संभाषण सुरू झाले. त्या पत्त्यावर नागपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी गेल्यानंतर ते तुम्हाला त्या घटनेची बातमी कळवतीलच. फरक एवढाच आहे की बातमी तुम्हाला अगोदरच कळवीत आहे. जयकरांनी टेप रेकॉर्डर पुन्हा बंद केला आणि ते म्हणाले, नागपाडा पोलीस आपल्याला कळवतील असं तो म्हणतोय, म्हणजे पोलीस वर्क प्रोसिजर त्याला माहिती आहे. ती कशी? अर्थात हा महत्त्वाचा भाग नाही. परत त्याने माझा पर्सनल फोन फिरवला आहे. हा नंबर त्याला कुठून मिळाला असेल? ठीक आहे, आपण असं समजू की त्यानं टेलिफोन डिरेक्टरीमधून नंबर शोधला असेल. पण प्रश्न असा आहे की त्याने पोलीस स्टेशनला फोन न लावता मलाच का केला? कारण नागपाडानंतर तुम्हाला कळवणार आहे हे त्याला माहीत आहे, तेव्हा आपणच अगोदर कळवूया या विचारानं त्याने डिरेक्टरीमधून तुमचा नंबर शोधला असेल. कामत हसत म्हणाले. तसे जयकरही किंचित हसत म्हणाले, शक्य आहे तसंही असेल, पण एक गोष्ट नक्की हवालदार, हा पब्लिक फोनवरूनच बोलतोय. क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, यानं फोन कुठून केला असेल याची मी थोडीफार कल्पना करू शकतो. कामत कांबळे जयकरांकडे पाहतच राहिले. या संबंध संभाषणात तारस्वर किंचाळणाऱ्या हिंदी गाण्याचे आवाज ऐकू येत आहेत. म्हणजे हे एखादं हॉटेल असावं असा तर्क मी केला. शिवाय आता ऐका, मी त्याला विचारलं होतं हे प्रकरण कशा प्रकारचं असेल, तेव्हा तो काही बोलण्यापूर्वी ऐकू काय येतं ते बघा. जयकरांनी पुन्हा टेप रेकॉर्डर सुरू केला. कामत आणि कांबळे लक्षपूर्वक ऐकू लागले. संभाषण सुरू झाले. हे प्रकरण अशा प्रकारचं असेल. इस्माईल अमर लॉन्ड्री 3 स्पेशल लेके आओ. तेही मी आपणास सांगू इच्छित नाही. मी आता फोन बंद करतो. जयकरांनी टेप रेकॉर्डर बंद केला. इस्माईल अमर लॉन्ड्री 3 स्पेशल लेके आओ याचा अर्थ हा कोणत्या तरी हॉटेलमधून फोन करत होता आणि ज्या अर्थी इस्माईल नावाचा उल्लेख आहे त्या अर्थी ते हॉटेल कोणा मुसलमानाचे असावे आणि अर्थातच त्या हॉटेलच्या आसपास अमर लॉन्ड्री कुठेतरी असली पाहिजे. आणि कदाचित शक्यता अशी आहे की हे हॉटेल आणि ती लॉन्ड्री बेलासिस रोडवरच असेल. हा तर्क जर खरा मानला तर एक गोष्ट नक्की, या हॉटेलच्या आसपासच सुरतवाला चाळ असली पाहिजे.
तेवढ्यात फोन खणखणला. Hello, inspector Jayakar here. Jayakar साहेब. जयकरांनी आवाज ओळखला आणि तात्काळ टेप रेकॉर्डर सुरू केला. 15 मिनिटं होऊन गेली, आपण ऑफिसातच आहात अजून? जयकर सावध झाले. हे पहा, हा फोन बंद करून मी निघतोच आहे. तुम्ही जी महत्त्वाची माहिती दिली ती आमच्या मोठ्या साहेबांना सांगण्यासाठी मी ऑफिसला थांबलो होतो. हॅलो. फोन बंद झाला. आता जयकरांचं विचारचक्र वेगानं धावू लागलं. त्यांना आता खात्री वाटू लागली की बेलासिस रोडवर नेमकं काय घडलंय हे जरी आपल्याला माहीत नसलं तरी काहीतरी नक्की घडलं आहे. ते हेही समजून चुकले की ज्या व्यक्तीनं आपल्याला पहिल्यांदा फोन केला होता त्याच व्यक्तीनं पुन्हा फोन केला आहे, म्हणजे ती व्यक्ती सुरतवाला चाळीच्या आसपास कुठेतरी आहे. अर्थातच हाही फोन मगाच्या हॉटेलमधून केला असावा. जयकर या निष्कर्षापर्यंत आता आले की बेलासिस रोडवर जो काही गुन्हा घडला असेल त्या गुन्ह्याचे स्वरूप नेमके काय आहे ते फोन करणाऱ्या या इस्माला नक्कीच माहिती असले पाहिजे. त्या गुन्ह्याबरोबर आणि गुन्हा करणाऱ्या इस्माबरोबर या व्यक्तीचा काही ना काहीतरी संबंध असला पाहिजे. त्याखेरीज आपण घटनास्थळी कधी पोहोचतो याबद्दल फोन करणाऱ्या व्यक्तीला उत्कंठा आहे. तरी जयकरांना सुरतवाला चाळीत तळमजल्यावरील उजव्या हाताच्या पहिल्या खोलीत झडतीसाठी वॉरंटशिवाय जायचं होतं. अर्थातच फोन करणारी व्यक्ती आसपास कुठेतरी हजर असणारच होती. जयकर उभे राहत कांबळेंना म्हणाले, हवालदार, तुमची माणसं बरोबर घ्या, आपल्याला बेलासिस रोडवर जायचंय. एक लक्षात ठेवा, तिथं कुठेतरी फोन करणारा माणूस असणारच. बहुधा आपण तिथे गेल्यानंतर गर्दी जमेल, त्या गर्दीत तो उभा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा त्या दृष्टीने तुमच्या शिपायांना सावध करून ठेवा. तूर्त तरी तिथे काय घडलं हे आपल्याला माहीत नाही, फोन करणारा माणूस आपल्याला माहीत नाही, परंतु त्याचा आवाज आपल्या रेकॉर्डला आहे. चला, गाडी बाहेर काढायला सांगा. आणखी थोड्याच वेळात जयकर आणि कामत आपल्या पार्टीसह बॉम्बे सेंट्रल बस डेपोजवळील बेलासिस रोडवर असलेल्या सुरतवाला बिल्डिंगच्या रोखाने निघाले. जयकर आणि कामत बेलासिस रोडवर सुरतवाला बिल्डिंगपाशी पोहोचले. त्यांची सगळीच पार्टी एकाच वेळी बिल्डिंग जवळ पोहोचली नव्हती. त्यांचे शिपाई वेगवेगळ्या मार्गाने तिथे पोहोचणार होते. कोणत्या शिपायानं कोणते काम करायचे ते कांबळे हवालदारांनी अगोदरच ठरवले होते. जयकर आणि कामत दोघे एकत्र होते. जयकरांनी लांबूनच सुरतवाला बिल्डिंगकडे बघितले. तळमजल्यावरची उजव्या हाताची खोली बंद होती. तळमजला तसा रिकामाच दिसत होता. 2-3 लहान मुलं बिल्डिंगच्या वरांड्यात खेळत होती. जयकर त्या खोलीच्या दारापाशी आले आणि त्यांनी आतील कानोसा घेतला. आत कसलाच आवाज ऐकू येत नव्हता. जयकरांनी हळूच दाराची कडी वाजवली. आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. जयकरांनी जरा जोराने दार वाजवले. काही वेळाने आतून आवाज आला, कोण आहे?
म्युन्सिपाल्टीचा माणूस आहे, दरवाजा उघडा. जयकरांनी नेहमीची थाप मारली. आतून दाराची कडी उघडण्याचा आवाज आला. जयकर सावध झाले. आतून कोणीतरी दार उघडले, पण पूर्ण उघडले नाही. केवळ दाराच्या फटीतून बाहेर पाहिले. काय पाहिजे? दार उघडणाऱ्या माणसानं विचारलं. आम्ही म्युन्सिपाल्टीतून आलो आहे. तुमच्या या बिल्डिंगला जादा पाणी मिळणार आहे. जरा दार उघडा, आम्हाला नळाची पाहणी करायची आहे. उद्या या. तो माणूस दार बंद करू लागला आणि एका क्षणात त्यांनी आतमध्ये प्रवेश केला. पाठोपाठ कामतांनी. दार उघडणारा इसम तिशीतला एक तरुण होता. जयकर कामत आत शिरताच तो काहीसा भयभीत झाला आणि झटकन एका टेबलापाशी जाऊन उभा राहिला. आजचं काम उद्या कसं करायचं? जयकर म्हणाले आणि त्यांनी त्या खोलीची पाहणी करण्यास सुरुवात केली. केवळ 12 बाय 12च्या या त्या खोलीत 17 विश्व दारिद्र्याखेरीज दुसरं काही नव्हतं. सबंध खोलीत धूळ कचरा पसरलेला होता. कोपऱ्यात काथ्याच्या दोऱ्यानं विणलेली एक खाट होती. खाटेवर एक मळकट चादर अंथरलेली होती. भिंतीला ठोकलेल्या खिळ्यावर दोन चार पुरुषी कपडे लोंबकळत होते. खाली जमिनीवर एक स्टोव होता. दोन चार भांडी, दोन चार डबे, ग्लास, कपबशी अशा वस्तू होत्या. कोपऱ्यातल्या मोरीच्या कटड्यावर एक कळशी होती. मोरीत एक बादली होती. थोडक्यात म्हणजे त्या इस्माखेरीज आणखी कोणी त्या खोलीत राहत असल्याचं चिन्ह दिसत नव्हतं. त्या कंगाल दिसणाऱ्या इस्माच्या त्या दरिद्री खोलीत काही घडलं असावं असं अनुमान काढणं वेडेपणाचं होतं. परंतु खोलीत शिरताच जयकर आणि कामतांच्या नजरेने एका क्षणात त्या खोलीची पाहणी केली होती. जयकरांचे डोळे जरी त्या इस्मावर रोखले होते तरी नजर मात्र वेगळीकडे बघत होती. काय घडलं असावं असा विचार करीत त्यांनी त्या इस्माला विचारलं, काय रे, काय नाव तुझं? वामन. नाव सांगायला एवढा कसा अडखळतोयस? नळ उघड. मोरीकडे बोट दाखवत जयकर म्हणाले. पण तो इसम ज्या लहान टेबलापाशी उभा होता तिथून तो दूर होऊ इच्छित नव्हता हे जयकरांनी ओळखले. त्याचे दोन्ही हात मागे होते. टेबलावरची कोणतीही तरी एक वस्तू तो लपवू पाहत आहे जयकरांच्या लक्षात आले. जयकर टेबलपाशी आले आणि त्या माणसाच्या दंडाला धरून त्यांनी त्याला बाजूला ढकलले आणि टेबलावर बघितले. त्या टेबलावर जयकरांना दोन वस्तू मिळाल्या. एक लहान हातोडा आणि फोडलेले एक लहान कुलूप. वामन जयकरांकडे भयभीत नजरेने पाहत होता. जयकरांनी आपली भेदक नजर त्याच्या नजरेला भिडवली आणि एका फटक्यात वामनला विचारले, ती सुटकेस कोणाची आहे? मी म्युनिसिपल अधिकारी नाही, पोलीस आहे. बोल लवकर. बोलता बोलता जयकरांनी वामनच्या एक मुस्काटात ठेवून दिली. तसा वामन कोलमडला. त्या खोलीची पाहणी करत असताना जयकरांनी खाटेखालची एक न्यू ब्रँड सुटकेस बघितली होती. ज्या खोलीत केवळ दारिद्र्य पसरलं होतं त्या खोलीत एक नवी सुटकेस बघून जयकरांच्या मनात संशय निर्माण झाला होता. तशात टेबलवर फोडलेलं कुलूप होतं. म्हणजे ही सुटकेस वामननं कुठनं तरी उचलून आणली आहे याबद्दल जयकरांच्या मनात शंका राहिली नाही.
साहेब, वामन घाबरून म्हणाला, ही बॅग माझी नाही. मग कोणाची आहे? मला माहीत नाही साहेब, वामन चाचरत म्हणाला. आता तू बरोबर बोललास तर ठीक आहे, नाही तर तुझी हाडं मोडतो म्हणून समज. साहेब, माझा या बॅगेशी संबंध नाही. मी ही बॅग चोरली आहे. बॅग चोरली आहे म्हणतो, पण बॅगेशी संबंध नाही कसा काय म्हणतो? बोल, कुठून चोरली? Bombay Central railway station, luggage ठेवतात त्या खोलीतून. लगेज ठेवण्याच्या खोलीतून म्हणजे क्लोक रूममधून? तिथून कशी काय उचलली? जयकरांचं विचारचक्र चालू लागलं. काय या बॅगेत? साहेब, वामन ओक्साबोक्शी रडू लागला. उघड बॅग. साहेब, उघड, जयकर जोरात ओरडले. वामन भीत भीत खाली वाकला. थरथरत्या हातानं त्याने सुटकेस उघडली आणि तो सरळ उभा राहिला. आता त्याच्या सर्वांगाला कापरे भरले होते. सुटकेस उघडता जयकर एकदम गंभीर झाले. असं आपल्याला काहीतरी बघायला मिळेल असं त्यांना वाटत होतं आणि नव्हतं पण. त्यांनी शांतपणे कामतांकडे बघितले. त्या उघड्या सुटकेसमध्ये एका तरुण स्त्रीचा नग्नावस्थेतील मृतदेह होता. कामत, yes sir. आता प्रोसिजर आली. बाहेरून ऑफिसात फोन करा. फोटोग्राफर, फिंगरप्रिंट एक्सपर्ट, ॲम्ब्युलन्सवर यांना मेसेज द्या आणि कांबळे हवालदारांना पाठवा, त्यांना सिग्नल द्या. हे पहा, ACP साहेबांना पण कळवा. येस सर, कामत म्हणाले आणि चटकन ते त्या खोलीतून बाहेर पडले. वामन थरथरत उभा होता. आता आपलं पुढे काय होणार याची त्याला काळजी वाटत होती आणि ते तसं साहजिकच होतं. एका सुटकेसमध्ये एक मृतदेह त्याच्या खोलीत सापडला होता. आता सर्व गोष्टी स्पष्ट झाल्याशिवाय वामनची सुटका होणार नव्हती. तू त्या कोपऱ्यात बैस, जयकर वामनला म्हणाले. तसा वामन चटकन त्या खोलीतील एका कोपऱ्यात अंग चोरून बसला. जयकर त्याच्याकडे एकटक बघत होते. पाहता पाहता त्यांना सुमारे 10-12 वर्षापूर्वीची अशी एक केस आठवली. लोकल ट्रेनमध्ये सापडलेली पण आत मृतदेह असलेली एक ट्रंक एक कामगार आपल्या घरी घेऊन आला होता. ट्रंकेचं कुलूप फोडल्यावर ट्रंकेत जेव्हा मृतदेह दिसला तेव्हा तो घाबरला होता आणि ट्रंक बाहेर फेकण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला धरले होते. आता सुरतवाला बिल्डिंगच्या बाहेर एकच गोंधळ निर्माण झाला होता. कुणाला समजेना की नेमकं काय चाललंय ते. त्या बिल्डिंगच्या बाहेर अचानक 5-6 लोकांची धावपळ आणि आरडाओरड सुरू झाली. हे 5-6 लोक म्हणजे कांबळे हवालदार आणि त्यांचे शिपाई होते. हा गोंधळ निर्माण झाल्यानंतर सुरतवाला बिल्डिंगच्या बाहेर गर्दी जमणार होती आणि जयकरांच्या अंदाजाप्रमाणे या गर्दीत फोन करणारी अज्ञात व्यक्ती उभी असण्याची शक्यता होती. तसं जर घडलं असतं तर कांबळेंचे शिपाई ती गर्दी नीट निहाळणार होते आणि संशयित व्यक्तींवर लक्ष ठेवणार होते. त्यांनाही गर्दीत सामील होण्याची संधी मिळणार होती. कांबळे आणि इतर शिपाई त्वरेने वामनच्या खोलीत शिरले. आतील दृश्य पाहताच कांबळे स्तंभित झाले. त्यांनी चटकन जयकरांकडे बघितले. ते गंभीरपणे उभे होते. म्हणजे हा फोन खरा होता तर, कांबळे स्वतःशीच विचार करू लागले. त्यांच्यातील मुरब्बी हवालदार आता जागा झाला होता. एका महत्त्वाच्या प्रश्नाचा ते विचार करू लागले.
फोन खरा होता. सुरतवाला बिल्डिंगमध्ये एक गंभीर प्रकरण घडलं आहे हे फोनवरून सांगणाऱ्याचं म्हणणं खरं ठरलं होतं. कांबळे विचार करू लागले तो याच गोष्टीचा की सुरतवाला बिल्डिंगच्या तळमजल्यावरील खोलीत एक गंभीर प्रकरण घडलंय ते फोन करणाऱ्या इस्माला कसं काय समजलं असेल? इन्स्पेक्टर जयकरांच्या मनातही नेमका हाच विचार घोळत होता. चाळीबाहेर CIDची स्टेशन वॅगन येऊन उभी राहिली. जरूर ते टेलिफोन करून कामत पुन्हा येऊन हजर झाले होते. आता जयकर वामनकडे वळले. एका खून प्रकरणाच्या चौकशीची सुरुवात झाली होती.